नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोमया मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली उदगीर येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. आगामी रामनवमी, गुढीपाडवा व रमजान ईद मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार असून त्या अनुषंगाने जिल्ह्यात सामाजिक सलोखा, शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीने पोलीस अधीक्षक श्री सोमया मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी उदगीर पोलीस ठाण्यात रामनवमी महोत्सव समितीचे पदाधिकारी व सदस्य तसेच रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधव यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. सदर बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, उदगीर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंह अनमलदास, उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, तहसीलदार उदगीर राम बोरगावकर यांच्यासह इतर प्रशासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच रामनवमी कमिटीचे अध्यक्ष अजय नव नवरखेले, गोविंद अण्णा केंद्रे, गुलाबराव पटवारी, मौलाना हाजीउर रहमान, मौलाना झाकीर अत्तार यांच्यासह विविध जाती धर्माचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरच्या उत्सव अनुषंगाने आयोजित कार्यक्रम व त्यांना येणाऱ्या समस्या बाबत चर्चा करून मार्गदर्शन करण्यात आले. श्री सोमया मुंडे यांनी आवाहन केले आहे की सण उत्सवानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमामध्ये ध्वनी प्रदूषण नियमाचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. जयंती उत्सव दरम्यान अचानक एखादा प्रश्न उपस्थित झाल्यास त्याची प्रशासनास माहिती द्यावी. मद्य वाहतूक नियमाचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. मिरवणुका ह्या डी जे डॉल्बी विरहित पारंपरिक वाद्याचा वापर करून दिलेल्या मार्गाने व नेमून दिल दिलेल्या वेळेवरच आत शांततेत पूर्ण कराव्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सदरचे उत्सव विधायक कार्यक्रम करून साजरा करण्यात येईल. उत्सव समिती, नागरिक व पोलीस यांच्या समन्वयाने जिल्हाभरात उत्सवात हा शांततेत पार पडेल अशी अपेक्षा पोलीस अधीक्षक यांनी व्यक्त केली आहे. सदर बैठकीस लातूर जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती सदस्य, रामनवमी मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती, व्यापारी बांधव, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news.